सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी एस पी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
तारखेमध्ये थोडासा घोटाळा झाला असला तरी आपण या ठिकाणी तालुक्यातून, जिल्ह्यातून आणि आसपासच्या जिल्ह्यातून या दुष्काळी परिषदेला मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात आणि जाताना आपण निर्धार करून जाणार आहात. निर्धार करून जायचं आहे. महाराष्ट्रातल्या सोलापूर जिल्ह्यातल्या सांगोले तालुक्यातल्या दुष्काळग्रस्त जनतेला दिलासा मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही अशा तऱ्हेचा निर्धार करून आपल्याला जायचा आहे. या परिषदेला मुद्दाम आमंत्रित केलेले देशाचे नेते, भारताचे माजी कृषी मंत्री माननीय शरदचंद्रजी पवार साहेब, शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस आणि या परिषदेचे अध्यक्ष माननीय जयंतराव पाटील, या ठिकाणी थोड्याच वेळात येणारे महाराष्ट्र राज्याचे थोर विचारवंत भाई एन डी पाटील, या परिषदेसाठी उपस्थित असलेले आपल्या भागाचे खासदार माननीय विजयदादा, आमदार बबनरावजी शिंदे, पंढरपूर आणि मंगळवेढ्याचे आमदार भालके नाना, माजी आयुक्त प्रभाकरजी देशमुख, या ठिकाणी व्यासपीठावर बसलेली सगळ्याचीच नावं घेत नाही, ज्यांनी प्रस्तावित केलं ते राष्ट्रवादी काँग्रेस या जिल्ह्याचे नेते माजी आमदार या परिषदेचे एक निमंत्रक माननीय दीपकराव साळुंके पाटील, या ठिकाणी उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळे नेते मंडळी, पदाधिकारी, शेतकरी कामगार पक्षाचे सगळे नेते मंडळी, कार्यकर्ते, पदाधिकारी, बंधूंनो आणि भगिनींनो, राज्यामध्ये अभूतपूर्व दुष्काळ जाहीर अभूतपूर्व असा दुष्काळ पडलेला आहे. सरकारनं सव्वीस जिल्ह्यातील एकशे एकावन्न तालुक्यामध्ये एकतीस ऑक्टोबरला दुष्काळ जाहीर केला. विधानसभेत चर्चा झाल्यानंतर हा दुष्काळ जो जाहीर केलेला आहे, केंद्र सरकारनं दुष्काळाच्या कसोट्या बदललेल्या आहेत. केंद्र सरकारनं दुष्काळ जाहीर करण्याचा घटक तालुका हा घटक ठेवलेला आहे. आपल्या राज्याची परिस्थिती आपण जो घटक जाहीर करतो, दुष्काळ जाहीर करतो, गाव हा घटक धरून दुष्काळ जाहीर करतो. विधानसभेमध्ये चर्चा झाली, एकशे एकावन्न तालुके जाहीर केल्यानंतर आणि केंद्र सरकारनं घटक घटक जाहीर दुष्काळ जाहीर करण्याचे घटक ते जाहीर केलेले आहेत. तालुका हा घटक धरणं हे आम्हाला मान्य नाही, कारण एका तालुक्यामध्ये अनेक गावं असली, अनेक गावं असताना निम्म्या गावामध्ये पाऊस पडतो, निम्म्या गावामध्ये पाऊस पडत नाही. अशा परिस्थितीमध्ये गाव हा घटक धरूनच दुष्काळ जाहीर केला पाहिजे. केंद्र सरकारनं हा जो दुष्काळ जाहीर करण्याची पद्धत विमा कंपनीच्या सोयीसाठी केलेली आहे. अशी ज्या वेळेला चर्चा विधानसभेमध्ये विधानमंडळामध्ये झाली त्यावेळेला सरकारने सांगितलं, केंद्र सरकारच्या केंद्र सरकारने जे दुष्काळी तालुके जाहीर केलेले आहेत त्याच्याबरोबर राज्य सरकार सुद्धा काही गावे काही सर्कल जाहीर करेल, त्याप्रमाणे एकशे एकावन्न तालुक्याबरोबर राज्य सरकारनं दोनशे अठ्ठेचाळीस दोनशे अडुसष्ट सर्कलमध्ये दुष्काळ जाहीर केला. तीन महिने होऊन गेले, सरकारनं आश्वासन दिले, पण अजून परिणामकारक उपाययोजना कुठेही केलेल्या नाही. या राज्यामध्ये जिल्ह्यामध्येच नव्हे तर राज्यामध्ये आज तारखेला कुठलीही छावणी उघडलेली नाही. वर्तमानपत्रात जाहीर झालं, म्हसवडला आठ हजार जनावर छावण्यासाठी एकत्रित आलेले आहेत. नगरच्या एका जिल्ह्यामध्ये जनावर छावण्या उघडा म्हणून जाहीर आलेली आहेत. सरकारच्या वतीनं छावण्या जाहीर उघडल्या नाहीत. त्या ठिकाणी लोक वर्गणी गोळा करून जनावराला जगतायत. सरकारने जाहीर केलेली हीच परिस्थिती कर्जमाफीच्या बाबतीत आहे. जून एकोणीसशे सतरा सालामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं या राज्यामध्ये सरकारनं जाहीर केलं, आम्ही मोठी कर्जमाफी जाहीर करणार आहोत. आणि जाहीर करताना सभागृहात आणि सभागृहाबाहेर चौतीस हजार कोटी रुपयाची कर्जमाफी करणार आहोत. त्याच्यामध्ये या राज्याच्या एकोणनव्वद लाख खातेदारांना आम्ही कर्जमाफी देणार आहोत, अशा तऱ्हेची आकडेवारी जाहीर केली. आणि आज परिस्थिती ही आहे, आजच्या तारखेला जर विचार केला, सरकारने जाहीर केल्याप्रमाणे चौतीस कोटीच्या ऐवजी फक्त शेतकऱ्याच्या खात्यावरती अठरा हजार कोटी जाहीर केलेले आहेत आणि एकोणनव्वद कोटीच्या